नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आमच्याकडे अजय सूर्यवंशी, लोकप्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हे या ठिकाणी आलेले आहेत. संघटनेच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी बरेचसे केलेलं आहे. अनेक आंदोलन असतील, सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी जे काय झोपडपट्टीचं पुनर्वसन असेल, पाण्याचा प्रश्न असेल, नागरिक समस्येच्या संदर्भात सतत ते एक चांगलं आंदोलन करतात युवकांच्या सोबत. ते आमच्या सोबत आलेत. सर, आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, एक तुम्ही काल एक आम्हाला असं सांगितलं की आपल्या एक संघटनेच्या माध्यमातून विद्युत महावितरण कंपनीच्या संदर्भामध्ये काहीतरी चुका झाल्यात किंवा मला वाटतं एक आपण निवेदनच दिलेलं आहे.
हो.
नेमकं काय प्रकार आहे, काय ते?
लातूर शहरातील सुभेदार रामजी नगर प्रभाग 10 या ठिकाणी एक 60 फुटाचा सिमेंट रोड मोठा रोड आहे.
प्रभाग क्रमांक 10. हां, बरं.
या ठिकाणी 11 kV एक हाय व्होल्टेजची लाईन आहे.
बरं.
मग ही लाईन सदरील काढण्यासाठी 2001पासून निवेदन दिलेले आहे. 2000 जवळपास 4 वर्ष झाले. 2000 जवळपास साधारण 21पासनं. तर विषय याचा गांभीर्य लक्षात घेण्याचं कारण काय, 11 kV म्हणजे 5 फुटांची लाईन ओढते आणि यामुळं काय होतं की जीवितहानी होण्याची शक्यता आहे.
बरोबर, माणसाला. बरोबर.
आणि ज्यावेळेस लाईन टाकली होती त्यावेळेस एक तुरळक वस्ती होती, परंतु आज सुभेदार रामजीनगर हा एरिया खूप गजबजलेला आहे आणि वस्ती झालेली आहे, घरं झालेली आहेत.
हां, बरोबर. अच्छा, वस्ती झाली आहे म्हणजे घरं झालेले आहेत. हां.
आणि तिथं जे 11 kVची लाईन आहे सर, ते लाईन अक्षरशः त्या लोकांच्या घराहून चिटकून गेलेली आहे.
अरे बाबा, हां.
कुणाचं जर समजा बांधकाम करायचं असेल तर त्या लाईनमुळे त्यांना बांधकाम करता येत नाही. महावितरणच्या नियमाप्रमाणे त्यांच्या घरापासून एक माझ्या माहितीत एक 6 फूट अंतरावर खांब असावा आणि हे खांब चिटकून आहेत, तारा त्यांच्या घराहून जात आहेत, तारा लोंबकळत आहेत.
बरं बरं.
आणि काल सायंकाळी तिथं, काल 14 तारखेला काल सायंकाळी अचानक पाऊस चालू होता, गडगडाट चालू होता आणि हाय व्होल्टेजची लाईन असल्यामुळे एक नारळाचं झाड, ओलं झाड, ते अक्षरशः पूर्ण पेटलं बाजूला.
किती तारखेला? म्हणजे 14 तारखेला. हां, किती वाजता? हां हां. बरं. बरं. हां, बाजूला होते का झाड ते? हां.
हां, आणि प्रभाग क्रमांक 10 येतो सर.
हे प्रभाग क्रमांक किती, 10 का? अच्छा.
हां,
आणि तिथे बरोबर किती वर्षापासूनचा हा विषय म्हणलात?
हा 4-5 वर्षापासूनचं निवेदन देत आहे मी स्वतः लोकप्रहार संघटनेच्या माध्यमातून, परंतु हा खूप जुना विषय आहे.
बरं बरं. हां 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 हां.
याकडं कोणी लोकप्रतिनिधींनी लक्ष दिले नाही.
मग काय झाले, आग कशी लागली त्यांना म्हणजे नेमकं त्या?
आग लागण्याचं कारण जे स्पार्क होतात, तारा किंवा झाडाला लागतात किंवा जे हाय व्होल्टेजची तार, हां हाय व्होल्टेज तार तिथून गेलेले आहे पोल.
ते हाय व्होल्टेजची तार तिथून गेला होता का? तिथं पोल आहे का? बरं.
तिथं एक स्वामी समर्थ मंदिर आहे, त्या स्वामी समर्थपासून ते लाईन गेलेली आहे, ते सेंटरमधूनच लाईन आहे.
बरं बरं.
आणि या लाईनमुळं सर तिथल्या नागरिकांच्या जीविताला धोका होण्याची शक्यता आहे. मग ही बाब आम्ही महावितरणच्या इंजिनियर यांना सांगितली.
मग त्यावर त्यांनी काय केलं की इस्टिमेट केलं. इस्टिमेट केल्यानंतर बाबा एक स्थलांतर करा. आमचं म्हणणं आहे की बाबा जे महाराष्ट्र शासन एक धोरण अवलंबित आहे की ड्रेनेज लाईन असेल, भूमिगत गटारी असतील, तसं आमचंही म्हणणं आहे की लातूर शहरामध्ये भूमिगत विद्युत लाईन असावी, जेणेकरून की असे बरेच प्रकरण घडत आहेत की तारामुळं आग लागणे किंवा करंट लागणे.
अरे ते ह्या संदर्भात जे काय तारा जे अशा पद्धतीने हाय व्होल्टेजचे गेलेले, ह्या संदर्भात महावितरणच्या काय कोणत्या वरिष्ठ अधिकारी झाली चर्चा?
हो, चर्चा झाली होती, त्यांना आम्ही निवेदनही दिलं होतं आणि ते म्हणतात की आमच्याकडं बजेट नाही, निधी नाही
काय बोलले त्यांनी, काय म्हणलं? म्हणजे ते इतरत्र हां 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 मग हे महापालिकेच्या क्षेत्रामध्ये येते.
इतरत्र हां स्थलांतर करण्यासाठी.
महापालिकेच्या काय
महापालिकेनेही पत्र दिलेलं आहे साहेब, आपण पाहू शकतात महापालिकेने ते धोकादायक पोल काढण्यासाठी महावितरणना दिलेले आहेत पत्र, महावितरणना दिलेले आहे त्यांनी म्हणतात की ते धोकादायक पोल आहेत, आम्ही काढायला तयार आहेत, परंतु त्याला जो लागणारा निधी आहे तो आमच्याकडे नाही आहे.
कोणाला कोणाला पत्र काढण्यासाठी पत्र दिलं? हो, अच्छा, मग कुणा महावितरणला. मग त्यांनी काय म्हणले मग? हो हो हो.
तो निधी तुम्ही जे
मग काय म्हणले महापालिका प्रशासनाने, काय म्हणले?
महापालिका प्रशासनाचं त्यांनी म्हणतात की हे पोल जे धोकादायक आहेत तुम्ही हे स्थलांतर करा, आणि त्यांनी लेखी पत्र महावितरणना दिलं.
मग मला सांगा अजयजी, हा मुद्दा जरी असला ह्या दोघांचा की त्या ठिकाणी जे काही प्लॉटिंग करणारे जे काही ज्यांची जमीन आहे, जे प्लॉटिंग करत असताना तिथं जे हाय व्होल्टेजची म्हणजे तार आहे, हे आहे, मग तिथं प्लॉटिंगची विक्री जी झालेली आहे, मग हे नागरिकांना काय म्हणजे धोक्यात ठेवून त्या प्लॉटधारकांनी केलं आहे का? म्हणजे दोष कुणाचा, प्रशासनाचा आहे का?
दोष आपण हा पूर्वीपासूनचा विषय असल्यामुळे दोष आपणाला आता कोणाचा हे काढता येणार नाही, परंतु ज्यावेळेस लाईन टाकली होती त्यांनी जे रोडचा जो सेंटर असतो तो सेंटर धरून किंवा साईडला घेऊन अशी लाईन टाकलेली नाही, एकदम बाउंड्रीवरती लाईन घेतलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
आणि मेन लाईनच्या खाली जे त्याला सपोर्टेड लाईन असते आता ते सपोर्टेड लाईन इकडे 2-3 फूट गेले तर तिकडे 1-2 फूट गेलेले आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे हे डिस्टन्स जे आहे हे MECBच्या गलथान कारभाराचं डिस्टन्स आहे तिथं.
हम्म. ठीक आहे, MSCBने तर अगोदर तारा उभा केलेले आहेत, परंतु तिथं घरं जे आहेत ना नंतर झालेले आहेत. मग हे महापालिका प्रशासन, ठीक आहे, तुमची भूमिका त्या नागरिकांना न्याय आणि तिथं तिथं अपघात होणे ही भूमिका चांगली आहे, परंतु जे काय महापालिका प्रशासन आहे, तत्कालीन नगरपालिका असेल किंवा महापालिकेचे प्रशासक वगैरे जे आहेत, खरं तर त्याच्याकडे लक्ष देऊन तिथं तर खरं तर वस्ती आणि घराला तिथं बांधकाम परवाना वगैरे द्यायलाच नाही पाहिजे, बरोबर आहे.
हो, येस, हो.
हे देखील महापालिकेची चूक आहे असं वाटत नाही आपल्याला?
महापालिकेलाच अगोदरच महापालिकेचा आणि महावितरणचा 36 आकड्यासारखं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
कधी कधी तर महावितरण कंपनी महापालिकेचीच लाईट बंद करण्याची त्यांना हे करते. साधारण बोर असतील किंवा रस्त्यावरच्या नागरिकांसाठी असलेले पोल असतील, पोलवरच्या लाईट रोषणाईसाठी, तर हे यांचं एकमेकाचं पहिल्यापासूनच निधीसाठी जमत नाही. का तर पोल जे उभारले जातात महापालिकेच्या जागेत उभारले जातात, मग त्यांच्या भाडे आकारणीसाठी ते ह्यांचं एकमेकाची थकबाकी ठेवली जाते.
हम्म,
या दोघांच्यामध्ये नागरिकांचं मरण होत आहे.
म्हणजे वास्तव जे काय कायद्या म्हणजे जे नियमानं काय असतात ते महापालिका प्रशासन आणि विद्युत वितरण कंपनी ह्यांनाच कायद्याची भाषा माहीत असतात, परंतु हे अनाधिकृत अशा पद्धतीने काही गोष्टी होतात संघटनेच्या माध्यमातून.
वास्तव जे आहे ते नागरिक हो, विद्युत वितरण कंपनी.
मग नेमकं आता आज 14 तारखेला त्या ठिकाणी अक्षरशः नारळाचं झाड म्हणजे तिथं म्हणजे आग झाली असं म्हणतात.
हो सर.
काय नेमकं काय झालं मग नंतर काय झालं, जीवितहानी वगैरे काय?
जीवितहानी अगोदर ते सावरासावरी करा, लोकांना अगोदर कळालं नाही काय झालं काय झालं नेमकं, स्पार्क कशामुळं झालं, आग कशामुळं लागली आणि अचानक आगीचा तांडव सुरू झाला. आगीचा तांडव वरती वरच्याच म्हणजे जवळपास साधारण 30 फुटाला असेल, 25-30 फुटाला, परंतु ग्राउंडलाही आग होती, खाली पण आग होती.
अरे वा, अरे वा, खाली पण.
तुम्ही व्हिडिओ पाहू शकता तो.
बरं सर. हां,
आणि मग नागरिकांनी तात्काळ आम्ही ते अग्निशमनला बोलवलं, अग्निशमनची गाडी आली, अग्निशमनच्या गाडीने ते आग विझवली. परंतु सर आमचं म्हणणं असं आहे की एखादं
नाही, आग विझवताना लाईट बंद झाली का म्हणजे?
हो बंद होणारच ना. आणि सर आमचं म्हणणं असं आहे, एखादं नारळाचं झाड जर खालून वरपर्यंत जर पेटत असेल तर ती लाईन किती धोकादायक आहे, हाय व्होल्टेज लाईन आहे.
अच्छा, हां, किती हाय व्होल्टेज वगैरे.
मग आमचं म्हणणं आहे की हाय व्होल्टेजचं नागरिकांच्या वस्तीमध्ये गरज का आहे? जर ठेवायचं असेल तर अंडरग्राऊंड ठेवा, नाही तर बाहेरून टाका. MIDC road आहे बाहेरून, तिकडून घ्या. तुम्हाला ते शक्य नसेल तर कमीत कमी त्याचं एक त्यांच्या घरापासूनच स्थलांतर करा ना, 7-8 फूट लांब तरी घ्या.
तिथल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे?
नागरिकांचं म्हणणं काय आहे सर, नागरिक निवेदनामध्ये सह्या देतात, यायला तयार आहेत, आंदोलन करायला तयार आहेत. नागरिकांचं प्रत्येकाचं म्हणणं आहे की तुम्ही तिथं कोणाला विचारू शकता की हे लाईन धोकादायक आहे की चांगली आहे.
आता हा जो अपघात झाला तिथं एक जीवितहानी झाली नाही, परंतु भविष्यामध्ये अशा घटना होऊ नये म्हणून आपण हे लोकप्रहार संघटनेचे तुम्ही संस्थापक अध्यक्ष आहात, एकंदर तुमची काय भूमिका राहील म्हणजे पुढं?
बरोबर आहे सर. लोकप्रहार संघटना यावर गांभीर्यपूर्वक विचार करून एक मोठा आंदोलनाचा पवित्रा घेणार आहे आणि महावितरण कंपनीला आम्ही इशारा देणार आहेत की बाबा हे तुम्ही तात्काळ उपाययोजना करा या विषयाची, का तर हा पुन्हा एकट्याचा प्रश्न नाही, हा जनतेचा प्रश्न आहे आणि जनतेच्या प्रश्नाकडं लोकप्रतिनिधी, स्थानिक आमदारांनी लक्ष घालावं, खासदारांनी लक्ष घालावं. आमची एक प्रसारमाध्यमातून आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक आव्हान आहे की बाबा लोकप्रतिनिधी ह्या प्रश्नाकडं पाहावं आणि हा लोकांचा प्रश्न निकाली काढण्यासाठी काय निधी असेल तो देण्यात यावा.
अजयजी सूर्यवंशी यांचे जे आहे की बाबा महावितरण कंपनी असेल आणि जिल्हा प्रशासन आणि महापालिका आयुक्त म्हणजे प्रशासक यांनी याकडे गांभीर्य लक्षात घेऊन की जीवितहानी होणार नाही यासाठी आपण प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक असं त्यांचं म्हणणं आहे. लातूर शहरामध्ये अनेक अशा पद्धतीच्या ज्या ज्या ठिकाणी काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी म्हणजे पोल जे काय पोलमुळं जे काही गोष्टी दुर्घटना होतात याकडे प्रशासनानं लक्ष देणं आवश्यक आहे असं वाटतंय. आमच्या अजयजी ह्या ठिकाणी आमच्या स्टुडिओमध्ये आले, इथं संघटनेची भूमिका आणि लोकांसाठी जे काही न्याय मिळवून देण्यासाठी जे काही त्यांची भूमिका आहे ह्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला. आपण आलात, धन्यवाद.